Maharashtrachi hatsyajatra हा विनोदी कार्यक्रम मराठी मालिकांमध्ये सर्वाधिक लोकप्रिय कार्यक्रम आहे. महाराष्ट्रातल्या घराघरातच नाही तर विदेशातही हा कार्यक्रम लोक आवडीने पाहतात. या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. हास्यजत्रेची ही टीम आता मोठ्या पडद्यावर धुमाकूळ घालायला तयार झाली आहे. लवकरच या कलाकारांचा एक नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रसाद ओकने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करताना याबद्दल माहिती दिली. या चित्रपटाचे नाव गुलकंद असून या चित्रपटात Sai tamhankar, Samir chaugule, Isha de, Prasad Oak, Vanita Kharat, Mandar Mandavkar, Jui Bhagwat, Tejas Raut, Sharval Agate अशी तगडी स्टारकास्ट असणार आहे. हास्यजत्रेप्रमाणे या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी सचिन गोस्वामी हे निभावणार असून लेखन सचिन मोटे यांनी केले आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते सचिन गोस्वामी म्हणतात, या सगळ्यांबरोबरच मी आधी काम केलं असल्याने आमच्यात एक बॉन्डिंग आहे आणि आमची हीच केमिस्ट्री यातही प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट एक फॅमिली एंटरटेनर आहे. ही एक अशी कथा आहे ज्याची लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मजा घेऊ शकतात. हा चित्रपट पुढच्या वर्षी 1 मेला रिलीज होणार असून या चित्रपटाचे नाव गुलकंद असे आहे. आजच्या धावपळीच्या जगात प्रेक्षकांना असे हलके-फुलके विषय पाहायला आवडतात. हास्यजत्रेत जशी क्लीन आणि दर्जेदार कॉमेडी पाहायला मिळते, तशीच कॉमेडी आता प्रेक्षकांना मोठ्या पडद्यावर पाहता येणार आहे.